नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांसाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिना कसा जाणार आहे. या महिन्यात तुमच्या आयुष्यात कोणते नवे बदल येणार आहेत, करिअरमध्ये काय घडणार आहे, प्रेमसंबंध, आर्थिक स्थिती आणि आरोग्याच्या बाबतीत काय काळजी घ्यावी लागेल, हे सर्व आपण या व्हिडिओत सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि राशी संबंधित माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकूण चित्र. नोव्हेंबर महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी मिश्र पण सकारात्मक परिणाम घेऊन येतो आहे. ग्रहांची स्थिती पाहता काही दिवस आव्हानात्मक असतील, तर काही दिवस तुमच्या मेहनतीचं फळ देणारे ठरतील. विशेष म्हणजे या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर तुमच्या आयुष्यात स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढताना दिसेल. कर्मावर विश्वास ठेवा, कारण ग्रह तुमच्याच बाजूने उभे आहेत. करिअर आणि व्यवसाय. करिअरच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी संधी आणि जबाबदारी दोन्ही घेऊन येणार आहे. सरकारी किंवा तांत्रिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना नवे प्रोजेक्ट्स मिळू शकतात. व्यावसायिकांसाठी महिन्याच्या पहिल्या अर्ध्या भागात थोडे उतार-चढाव राहतील, पण दुसऱ्या अर्ध्या भागात नफा वाढेल. भागीदारीत चालणाऱ्या कामांमध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संयम राखा. नोकरी शोधत असलेल्यांना मध्यान्ह काळात म्हणजे चौदा ते वीस नोव्हेंबर दरम्यान शुभ संधी मिळू शकते. ग्रहस्थिती सांगते की नवीन कौशल्य शिकल्यास पुढील काळात तुम्हाला मोठा फायदा मिळेल. आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुलनेने संतुलित आहे. महिन्याच्या सुरुवातीला खर्च जास्त होतील, घरगुती गरजा, प्रवास किंवा आरोग्यावर थोडे जास्त पैसे खर्च होऊ शकतात. पण महिन्याच्या शेवटी आर्थिक स्थैर्य परत येईल. जमीन, शेअर मार्केट किंवा नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञ सल्ला घ्या. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीकडून आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. प्रेम व नातेसंबंध. प्रेमसंबंधात हा महिना भावनांनी भरलेला आहे. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर गैरसमज टाळण्यासाठी संवाद खुला ठेवा. एकटे असणाऱ्यांसाठी हा महिना नव्या ओळखींचा आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणीतरी खास व्यक्ती जीवनात येऊ शकते. विवाहित जोडप्यांसाठीही हा काळ समजून घेण्याचा आणि एकमेकांना वेळ देण्याचा आहे. घरगुती वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी लहान छोट्या गोष्टींवर मन दुखवता मोठं चित्र बघा.
कौटुंबिक आणि सामाजिक जीवन. घरात एखाद्या शुभ कार्याची तयारी होऊ शकते, साखरपुडा, नवी खरेदी किंवा प्रवासाची योजना. आईवडिलांच्या आरोग्याची थोडी काळजी घ्या. मित्रपरिवाराशी जुने मतभेद मिटू शकतात आणि नवे संबंध मजबूत होतील. सामाजिक स्तरावर तुमची प्रतिष्ठा वाढेल. एखाद्या महत्त्वाच्या समितीत सहभागी होण्याची संधीही येऊ शकते. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत नोव्हेंबर महिन्यात मानसिक ताण आणि थकवा दिसून येऊ शकतो. योग, प्राणायाम आणि पुरेशी झोप आवश्यक आहे. विशेषतः कुंभ राशीचे लोक विचारात गुंतून राहतात, त्यामुळे मन शांत ठेवणे महत्त्वाचे आहे. डोकेदुखी, रक्तदाब किंवा थंडीज्वर यांसारख्या तक्रारींना दुर्लक्ष करू नका. शुभ दिवस व उपाय. शुभ दिवस नऊ, चौदा, एकवीस आणि सव्वीस नोव्हेंबर. शुभ रंग निळा आणि पांढरा. शुभ अंक चार. उपाय: दर मंगळवारी हनुमान मंदिरात भेट द्या आणि पिवळ्या फुलांचा हार अर्पण करा. मंत्र नमः शिवाय दररोज एकशे आठ वेळा जप केल्याने ग्रहदोष शांत होतात आणि मानसिक स्थैर्य मिळत. तर मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना एकंदर प्रगती, आत्मविश्वास आणि अनुभव वाढवणारा ठरणार आहे. थोडे आव्हान येतील, पण तुमची चिकाटी आणि मेहनत तुम्हाला पुढे नेईल. विश्वास ठेवा की प्रत्येक अडथळा हा एका नव्या संधीचा मार्ग असतो. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि तुमची राशी कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटू पुढील महिन्याच्या राशी भविष्याबरोबर. धन्यवाद.